नाही, त्याच्यासाठी अधिकाऱ्यांना बोलावं लागतं. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रम सूचीमध्ये एक कार्यक्रम लिहिला जातो की आज यांच्या यांच्या मतदारसंघातील बैठकींचा आढावा आहे. अशी कुठलीही नोट किंवा अशी कुठलीही सूची किंवा अशी कुठलीही त्याचा कार्यक्रमाचा तपशील काल जाहीर झाला नाही. या दोन्ही बैठका गुप्त झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आता जसं साहेबांनी सांगितलं की आरोपीच, कारण हे आरोपी आहेत, 16 नंबरमध्ये यांचा नंबर 1 आहे, 16 जणांच्या विरोधात जे आम्ही पिटिशन केलं त्याच्यात यांचा नंबर 1 आहे. त्याच्यामुळे त्याच्यातलेच आरोपी ज्या वेळेला भेटायला जातात तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह उभं राहतंय. साहेबांनी जसं सांगितलं की महाराष्ट्राच्या जनतेला हे तर मी पूर्णपणे सविस्तर सगळे मुद्दे सांगितले नाहीत, परंतु जे मुद्दे उद्याच्या निकालात अपेक्षित आहेत, जे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे आहेत, तेवढ्या मुद्द्यांचा फक्त आम्ही उहापोह केलेला आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे उद्याचा निर्णय होईल.
या दोघांच्या भेटी संदर्भात आक्षेप घेत आपण सुप्रीम कोर्टात देखील एक ॲफिडेव्हिट दाखल केल्याचं म्हटलं आहे.
उद्धव जी दो बार, उद्धव जी दो,
आम्ही काल सुप्रीम कोर्टात एक ॲफिडेव्हिट दाखल केलेला आहे, कारण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणणं हे गरजेचं होतं आणि म्हणून काल आम्ही ॲफिडेव्हिट फाईल केलंय की अशा प्रकारे न्यायाधीश ज्या वेळेला, कारण ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहेत, न्यायाधीश आरोपीला भेटायला जाणं हे
न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का?
का अशा प्रकारची
आणि ही मिलीभगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाहीये, हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, का हे दोघेही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत, ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल.
राहुल नार्वेकर दो बार मुख्यमंत्री से
नहीं, एक मिनट, सॉरी, मैंने बीच में टोका. अनिल जी, आपको जो और आगे कहना.
नाही, म्हणून हा जो विषय होता हा फार गंभीर होता, म्हणून काल आम्ही याच्या बाबतीमध्ये ताबडतोब सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे. आता या बाबतीत सुप्रीम कोर्ट आपला निर्णय घेईल की सुप्रीम कोर्टाला देखील याची गंभीर दखल घ्यावी लागेल की अशा प्रकारे आरोपी आणखी न्यायाधीश हे जर भेटत असतील, आजपर्यंत असं कधी झालेलं नाहीये आणि याच्यावरती सुप्रीम कोर्टाकडनं आमच्या अपेक्षा आहेत की सुप्रीम कोर्ट हे प्रकरण फार गंभीरपणे घेईल.
उद्धव जी दो बार राहुल नार्वेकर मुख्यमंत्री से मिले हैं, आपको लग रहा है आपका जो फैसला संभव
एक सेकंड, बापूजी,
या राहुल नार्वेकर दो बार मुख्यमंत्री से गुप्त बैठक बताई जा रही है, कल फैसला संभवतः आ सकता है, आप किस तरह से देखते हैं, क्या उम्मीद कर रहे हैं?
हमें आशंका है क्योंकि सिर्फ स्पीकर और मुख्यमंत्री ऐसी ये मीटिंग नहीं थी, और वैसे भी अगर मीटिंग करनी हो तो कभी, मैं भी मुख्यमंत्री था, कभी स्पीकर उठकर मुख्यमंत्री के यहाँ नहीं जाते, वो मुख्यमंत्री जी को बुला लेता है. लेकिन अब ये दोनों जो है सिर्फ मुख्यमंत्री और स्पीकर नहीं है, स्पीकर जो है वो ट्राइब्यूनल है और मुख्यमंत्री तो आरोपी है. तो क्या एक जज जिनके ऊपर आरोप है उनको मिल सकता है क्या? तो यही एक आशंका आती है कि क्या इन दोनों की मिलीभगत तो नहीं है? और सिर्फ मिलीभगत कोई व्यक्तिगत रूप में ये केस नहीं है, देश में प्रजातंत्र रहने वाला है या नहीं है, या दोनों मिलकर प्रजातंत्र की हत्या करने की साजिश कुछ कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, ऐसे अर्थ भी निकाला जा सकता है.